तुमची बायको सतत चिडचिड करते का हो? किंवा कायमच तिचा मूड ऑफ असतो का? मग ही गोष्ट नक्कीच तुमच्यासाठी आहे. जर ती कायम कडवट बोलत असेल ना, तर समजून घ्या ती थकली आहे, तिला तुमच्या मदतीची गरज आहे. जर ती कायमच उच्च स्वरात बोलत असेल, ओरडत असेल, रागवत असेल, तर समजून घ्या तिला इन्सेक्युरिटीची जाणीव होती. आणि मग तिथे मी तुझ्या बरोबर आहे, मी तुझ्या बरोबरच आहे, ही जाणीव आपण तिला करून द्यायला पाहिजे. बऱ्याच वेळेला बायको एकच गोष्ट सतत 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 बोलते, त्यावेळेला समजून घ्या की तिला असं वाटतंय की तुम्ही तिची गोष्ट ऐकूनच घेत नाहीये आणि म्हणून तिला परत परत ती गोष्ट बोलायला लागते. आणि जर का ती नटून थटून येत नसेल, स्वतःच्या शरीराची काळजी घेत नसेल, स्वतःच्या लुक्सची काळजी घेत नसेल, तर समजून घ्या की तिला तुम्ही दुर्लक्ष करताय अशी जाणीव होती. त्यावेळेला तिला कॉम्प्लिमेंट द्या, एक सुंदर छोटीशी गिफ्ट द्या, छान बोला, हे लगेच मूड तिचा बदलेल. एकमेकांना समजून घेणं हे प्रेमाचं पहिलं लक्षण आहे. ही रील सर्व नवऱ्यांबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांच्या बायका खुश होतील आणि नातं अधिक समृद्ध होईल.